हे एक जागवण्याचं काम हाती केलेलं आहे की स्वतःच्या हिताच्या ठिकाणी तुम्ही जागा, पहा तुमच्या लेकरांचं भविष्य. मीही स्वतः तुमच्यासाठी उभा उभा आहे लढायला. समाज जागवणं एवढं सोपं नाही. शास्त्र असं सांगतंय, अमंत्रम अक्षरम नास्ति नास्ति मूलमनौषधम अयोग्य पुरुषो नास्ति योजकस्तत्र दुर्लभ. हा बरं का, असं एकही शब्द झाला नाही ज्याच्यापासून मंत्र तयार होत नाही. अमंत्रम अक्षरम नास्ति, असं एकही अक्षर जन्माला आलेलं नाही ज्याच्यापासून मंत्र तयार होत नाही, पण त्यापासून मंत्र तयार करणारा महात्मा दुर्लभ. अमंत्रम अक्षरम नास्ति नास्ति मूलमनौषधम, अशी एकही वनस्पती या मृत्यूलोकामध्ये जन्माला आली नाही जिच्या मुळापासून औषध तयार होत नाही, पण तिच्यापासून औषध तयार करणारा वैद्य शास्त्रज्ञ दुर्लभ. अयोग्य पुरुषो नास्ति, बरं का, असं एकही माणूस जन्माला आलेला नाही जो कोणत्याच कामाला येत नाही, बरं का, कोणत्याच कामाला येत नाही, पण त्याला कामाला लावणारा व्यक्ती मात्र दुर्लभ. तसा अशी एकही जमात इथं जन्माला आलेली नाही, असा एकही समाज इथं जन्माला आलेला नाही महाराज की तो जागत नाही, बरं का, जागत नाही, स्वतःच्या आत्महिताच्या ठिकाणी जागा होत नाही, पण त्याला जागवणारा जरांगे पाटलासारखा व्यक्ती मात्र दुर्लभ. अशी माणसं मात्र महाराज कोट्यावधीमधून एखादी स्वतःच्या संसाराची राख रांगोळी करून समाजाकरता, बरं का, स्वतःचं जीवन तर कुत्रे मांजरेही जगतात महाराज. जन्माला तर कुत्रेही येतात, वाढतातही, स्वतःचा संसारही वाढवतात, पण इथं आल्याच्या नंतर मातृभूमीचं काहीतरी ऋण असतं आपल्यावर, बरं का. इथं जन्माला आलो म्हणजे या मातृभूमीचं काहीतरी आपण देणं लागतो, या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. आणि हे हित हे जाणणारे माणसं मात्र दुर्लभ असतात महाराज. कोट्यावधीतून एखादा असतो जो आपल्या समाजाकरता उभा राहतो, आपल्या माणसांकरता उभा राहतो महाराज. स्वतः करता, स्वतःच्या हिताकरता जगणारी लोक भरपूर आहेत, अशी माणसं मात्र दुर्लभ. विठ्ठल.
उभा भाविकासाठी, उभा भाविकासाठी.
उभा भाविकासाठी, उभा भाविकासाठी.
पंढरीतल्या भाविकांसाठी तो विठू आणि इथल्या भाविकांसाठी हा विठू. इथं उभा आहे महाराज. हा उभा भाविकासाठी सतत उभा आहे महाराज. हा माणूस एकमेव असा माणूस भेटणं दुर्लभ आहे महाराज. मी काल परवा पोस्ट वाचली, एक मुस्लिम समाजाच्या कोणीतरी व्यक्तीने एक पोस्ट केली होती महाराज. त्यांनी सांगितलं होतं, आमच्या समाजामध्ये जर असा एखादा जरी व्यक्ती जन्माला आला बरं का, समाजाचं नेतृत्व करणारा, स्वतःच्या संसाराची राख रांगोळी करणारा, समाजापायी स्वतःचा जीव वेठीस धरणारा असा एक जरी माणूस जन्माला आला तरी आम्ही आमची जी आमची तरुण पोर आहेत सर्व कामधंदे सोडून आनंदानं जिथं म्हणलं तिथं उभा करू. आम्ही आमचा स्वतःचा जीव सुद्धा द्यायला तयार होऊ महाराज. आणि आजच्या आपली अशी परिस्थिती आहे की आपण पाटलाच्या मागं असं उभा उभा राहायला सुद्धा डगमगतो. का तर आपल्यातलेच काहीतरी फितूर लोक आपल्याच विरोधात इथूनच जाऊन तिकडे जाऊन चुगल्या करतात, सोशल मीडियाच्या द्वारे ऑनलाईन येऊन काहीतरी वेगळंच काहीतरी बडबडण्याचं काम करतात महाराज. आपली माणसं अशी आहेत महाराज, खेकड्याच्या प्रवृत्तीची बरं का, खेकड्याच्या प्रवृत्तीचे लोक आहेत आपले, खेकड्याच्या प्रवृत्तीचे. म्हणजे आपल्यातलाच एखादा जर समाजाकरता उभा राहून काहीतरी काम करण्याचं कार्य करीत असेल, काहीतरी समाजासाठी करण्याचं काम करत असेल तर त्याचा पाय ओढल्याशिवाय आपलीच लोक राहत नाहीत. कोणतरी आमच्यातलाच एक महाराज स्वतःला महाराज म्हणून घेतो, त्याची लायकी नाही महाराज म्हणून घेण्याची बरं का, स्वयंघोषित महाराज, कितीतरी कांड करून झालेला महाराज, आणि तो पाटलाबद्दल बोलतो, त्याची लायकी सुद्धा नाही. तुकाराम महाराजाचं चुलता आहेस काय असं म्हणतो, महाराजांनी मला पाठवलं होतं. तू काय तुकाराम महाराजाचं चुलताय का, महाराजांनी तुला पाठवलं होतं? अरे ज्यांनी भजनं केले, ज्यांनी दिवस रात्र त्या देवाच्या नावाने बोंब मारली, त्याच्या तुकाराम महाराज स्वप्नात येईना. आणि तू काय ब्रह्मदेवाचा पुतण्या लागून गेला का तुकाराम महाराजाचा चुलता लागून गेला, बोंबलाय लागला. महाराज समाजाकरता काही जर चांगली माणसं कार्य करत असतील तर असे हे किडे आहेत ना, खेकडे म्हणायचे त्यांना, खेकडे. हा खेकडा प्रवृत्ती ज्याला म्हणायचं, ते खेकडे पहा गुरुजी सांगायचे, खेकडे तुम्ही पोरा हो, एका माणसानं खेकडे धरून आणले आणि ते टोपल्यात टाकले, टोपल्यात टाकल्याच्या नंतर आता टोपल्यातून बाहेर निघायला पाहिजे की नाही त्यांनी? हा टोपलं उघडं असतं ना, उघडं होतं ते टोपलं, टोपल्यातून बाहेर निघायला पाहिजे की नाही? पण नाही निघता आलं एका खेकड्याला. का निघता नाही आलं? एखादा यांगायला लागला की लगेच दुसरा त्याचा पाय धरून ओढायचा. तसं ही आपल्या समाजाची प्रवृत्ती महाराज. आपल्यातलेच काही लोक खेकड्याच्या प्रवृत्तीचे आहेत, सुधरत नाही, ते सुधरत नाही.
अवघे पापनाचे, अवघे पापनाचे.